नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अभिनेत्री रश्मिका मंदाना आणि अभिनेता विजय देवरकोंडा यांच्या लग्नाबाबत बऱ्याच काळापासून बातम्यांमध्ये आहे. अलीकडेच असे वृत्त समोर आले होते की दोघे दोन फेब्रुवारी रोजी उदयपूरमध्ये लग्न करणार आहेत. आता रश्मिकाने स्वतः लग्नाच्या अफवांवर प्रतिक्रिया दिली आहे. रश्मिका मंदाना आणि विजय देवरकोंडा यांचे लग्न सध्या दक्षिण आणि बॉलिवूड चित्रपटसृष्टीतील चर्चेचा विषय आहे. लोकांना या रील लाईफ कपलला खऱ्या आयुष्यात एकत्र पाहायचे आहे. त्यांचे लग्न गेल्या काही काळापासून चर्चेत आहे. काही वृत्तांमध्ये असा दावा करण्यात आला होता की दक्षिणेतील एका पॉवर कपल आज म्हणजेच सोमवारी दोन फेब्रुवारी रोजी लग्न करणार आहे. ही बातमी एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरने एका व्हिडिओमध्ये शेअर केली होती. या इन्फ्लुएन्सरने त्याच्या व्हिडिओमध्ये दावा केला होता की रश्मिका उदयपूर पॅलेसला जात होती, जिथे एका सेलिब्रिटीच्या लग्नाची तयारी सुरू होती. असं म्हटलं जात होतं की सेलिब्रिटी रश्मिका आणि विजय आहेत. मात्र या सर्वांवरती आता रश्मिका मंदाना यांनी लग्नाच्या अफवांवर आपली प्रतिक्रिया देत हे खरं नाही असं म्हटलं आहे. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत रश्मिकाने विजय देवरकोंडा यांच्याशी लग्नाच्या अफवा फेटाळून लावल्या आहेत. रश्मिका यांनी दोन फेब्रुवारी रोजी लग्नाच्या बातम्यांचे चुकीच्या आहेत. यासोबतच सोशल मीडियावर आता नवीन तारखेबद्दल चर्चा सुरू झाल्या आहेत. असं म्हटलं जात आहे की रश्मिका आणि विजय सव्वीस फेब्रुवारी रोजी लग्न करणार आहे. अभिनेत्री रश्मिका मंदाना आणि अभिनेता विजय यांनी दोघांनीही त्यांच्या लग्नाबद्दल अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.